Preview. Preview.
नंदुरबारचे पालकमंत्री हरवले?दोन महिने होऊनही न आल्याने जिल्ह्यात जोरदार चर्चा. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यात आले. मात्र मंत्री कोकाटे हे जिल्ह्याच्या दौऱ्यावर खूप कमी आले. राज्याचे कृषीमंत्री आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले माणिकराव कोकाटे हे गेल्या दोन महिन्याहून अधिक काळापासून नंदुरबार जिल्ह्यात आलेले नाहीत. त्यामुळे पालकमंत्री हरवले अशी जोरदार चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू आहे. अर्थात पालकमंत्री येत नसल्याने जिल्हा पोरका झाला का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री पद सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यात आले. मात्र मंत्री कोकाटे हे नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर खूप कमी वेळा आलेत. यातच मागील दोन महिन्यांपासून एकदा देखील पालकमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले नसल्याने नंदुरबार जिल्ह्यात पालकमंत्री हरविल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. एकदाच आले जिल्ह्यात. माणिकराव कोकाटे यांना नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांनी आढावा घेण्याच्या अनुषंगाने जिल्ह्याचा दौरा अद्याप केलेलाच नाही. पालकमंत्री झाल्यानंतर माणिकराव कोकाटे हे फक्त सव्वीस जानेवारीला ध्वजारोहणासाठी नंदुरबारात आले होते. त्यानंतर आता दोन महिन्यांपेक्षा अधिकच कालावधी लोटला गेलाय, तरी देखील जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले नाहीत. यामुळेही नंदुरबार जिल्हा पोरकाच असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. नुकसानीच्या पाहणीसाठी येतील का? दरम्यान नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा आणि गंगापूर या भागात बुधवारी वादळी वाऱ्यासह तुफान गारपीट झाली. त्यात कांदा, मका सोबतच अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले. सोबतच सहा घरांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यासाठी तरी पालकमंत्री तथा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे नंदुरबारला येतील का, हाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz news, Khandbara.